नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना पीक विमा संदर्भात अखेर फायनली शासनाच्या माध्यमातून आणि पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून गुड न्यूज इथे देण्यात आलं आहे. पीक विमा तुमच्या खात्यामध्ये आता कोणत्याही वेळी, कोणत्याही क्षणी, कोणत्याही दिवशी, कोणत्याही तारखेला केव्हाही जमा होऊ शकतो शेतकरी मित्रांनो. कारण की पीक विमा कंपन्यांमधले आणि राज्य सरकारमधले जेवढं पण काही महत्त्वाचे जे कामं असतात ते अखेर पूर्ण इथे झालं आहे आणि शासनाच्या माध्यमातून पीक विमा कंपन्यांना जो हप्ता असतो, जो निधी असतो तो देण्यात तिथे आलेला आहे. आणि आता शेतकऱ्यांना जे आहे की पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून त्यांच्या वाट्याचा जेवढा पण काही पीक विमा आहे तर त्यांना नक्कीच आता इथे भेटणार आहे, कोणत्याही वेळी इथे भेटणार आहे. बरेच यूट्यूबवरती व्हिडिओज बनले मागील आठवड्यामध्ये, मागील 2 ते 3 दिवसामध्ये, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचे हेच प्रश्न होते की नेमकं पीक विमा भेटणार तर तो कोणत्या पिकासाठी भेटणार आणि किती प्रमाणात हा पीक विमा भेटणार. कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून जे आश्वासन देण्यात आलं होतं मुख्यमंत्री फडणवीस यांच्या माध्यमातून की हेक्टरी 17,500 रुपये ते 18,000 रुपये, नेमकं खरंच हा पीक विमा तुमच्या खात्यात येणार की नाही. बऱ्याच काही शेतकऱ्यांचं हे म्हणणं झालं की जेव्हा आला तेव्हा तर कळूनच जाईल आपल्या खात्यात आल्याच्या नंतर, परंतु बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या कमेंट येतात की नेमकं पीक विमा कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात येणार. तर संपूर्ण काही अपडेट थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत शेतकरी मित्रांनो. आता पीक विमा भेटण्याच्या प्रक्रियेमध्ये शेतकऱ्यांना मागील वर्षाच्या तुलनेत यावर्षी खूप मोठा इथे बदल झालेला आहे. कारण की मागील वर्षी जवळपास 2800 कोटी रुपयाचा हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात देण्यात आला होता. त्याच्यामध्ये एक ट्रिगर ॲड करण्यात आला होता. तो ट्रिगर होता की काढणी पश्चात किंवा काढणी अगोदर जी काही नुकसान शेतकऱ्यांची झाली होती त्याच्यानुसार हा शेतकऱ्यांना पीक विमा देण्यात आलेला होता. 2800 कोटी रुपयाचा तब्बल तो पीक विमा होता अशा पद्धतीचा. परंतु यावर्षी सर्व काही 2 ते 3 ट्रिगर काढून टाकले आणि एकच ट्रिगर येथे ठेवण्यात आला. तो ट्रिगर म्हणजे जे आहे की शेतकऱ्यांना पीक कापणी प्रयोग आधारित हा एक ट्रिगर आहे आणि पीक कापणी प्रयोगानुसारच या ट्रिगरच्या आधारे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा पीक विमा इथे जमा करण्यात येणार आहे. अर्थात ज्या शेतकऱ्यांच्या अर्थात ज्या पिकांचे पीक कापणी प्रयोग इथे पूर्ण करण्यात आलेले आहे, पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून सर्व काही घोषित करण्यात आलेले आहे, तर त्या शेतकऱ्यांना त्या पिकांचे सर्व काही पीक विमा तिथे भेटणार आहे. परंतु याच्यावरती पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून बऱ्या बहुतांश काही जिल्ह्यांमध्ये जे की ऑब्जेक्शन देखील घेण्यात आलं, जसं की अमरावती असेल, जे त्याचबरोबर जळगाव जिल्हा असेल, ठाणे जिल्हा असेल, रत्नागिरी जिल्हा असेल, त्याचबरोबर शेतकरी इतर 2 ते 4 जिल्ह्यांमध्ये पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून ऑब्जेक्शन त्या जिल्ह्यातील की जे काही पीक कापणी प्रयोग यांच्या माध्यमातून करण्यात आले किंवा दाखवण्यात आले ते चुकीच्या पद्धतीने किंवा त्यांना तो पीक विमासाठी ते बाह्य नाही अशी काय माहिती सुचवण्यात आली. आता ही केंद्राकडे ही माहिती जाऊन पोहोचलेली शेतकरी राज्य शासनाकडून हँडल झाली, आता केंद्र शासनाकडे गेले तर तो अलग मुद्दा आहे. परंतु आता जो पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार तो कोणत्या आधारे होणार, कशाच्या आधारे होणार, थोडक्यात माहिती याचे देखील तुम्हाला सांगू शकतो. पीक कापणी प्रयोगानुसार तर सर्वथा तुम्हाला मका, बाजरी, सोयाबीन, तूर इत्यादी ह्या पिकाचा, सॉरी तुरीचा नंतर भेटणार आहे, तूर आणि कापसाचा पीक विमा नंतर भेटणार आहे. परंतु तत्पूर्वी जे की मूग, उडीद जे कडधान्य, त्याचबरोबर मूग, सोयाबीन, मका इत्यादी ह्या सर्व काही पिकांचा जो काही पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु शेतकऱ्यांच्या मनामध्ये हेच प्रश्न आहे की नेमकं कापसाचा आणि तुरीचा हा पीक विमा कधी भेटणार, तर तोही पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरात जमा होणार असंही आश्वासन आता राज्य कृषी विभागाच्या माध्यमातून, कृषी आयुक्तालयाच्या माध्यमातून येथे देण्यात आलेले आहे शेतकरी मित्रांनो. तरी 17,000 रुपयाचा, 18,000 रुपयाचं जे आश्वासन मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलं याचं काय झालं तर शेतकऱ्यांना तो पीक विमा देखील शेतकऱ्यांना भेटणार आहे, परंतु त्याच जिल्ह्यातील तो शेतकऱ्यांना, त्याच मंडळातील शेतकऱ्यांना तो पीक विमा भेटणार आहे ज्यांचं खरंच नुकसान जे की 80% पार तिथे झालेलं आहे.
ते जे आधार घेणार आहे शेतकरी मित्रांनो, ते तत्कालीन जे काही सर्वे झाले होते, जे काही पंचनामे झाले होते, त्याच्या माध्यमातून जे काही त्याच्यावरती नोंदीत आहे त्याच्या आधारे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे की तो पीक विमा भेटणार आहे. परंतु मला तरी वाटतं माझ्या अंदाजे की हा खूपच कमी लोकांना किंवा नाही बरोबरच हा पीक विमा भेटणार आहे. जसं की त्यांच्या माध्यमातून जी अतिवृष्टी जी नुकसान भरपाई होती ती कपात करण्यात आली होती, तशा पद्धतीनं हा पीक विमा देखील ते कपात करण्यात येऊ शकतो शेतकऱ्यांना. सांगायचं झालं तर तुमच्या खात्यामध्ये जर कधी एक्झाम्पल घ्यायचं, उदाहरण घ्यायचं म्हटलं, तुमच्याकडे जर कधी 5 एकर वावर असेल किंवा एक हेक्टरी एकरी जर कधी घ्यायचं म्हटलं तर एकरी तुमच्याकडे खात्यामध्ये जास्तीत जास्त 4 ते 5 हजार रुपये पीक विमा तुमच्या खात्यामध्ये येऊ शकतो. की एकरी सांगायचं झालं तर 2 ते 3 हजार ते 4 हजार रुपयापर्यंतचा पीक विमा भेटेल अशी तरी माहिती सध्याचीच आहे शेतकऱ्यांनो. ज्यावेळेस पीक विमा भेटेल त्याच वेळेस सर्व काही साबित होईल किती भेटला काय भेटला. हालाकी हा पीक विमा शेतकरी मित्रांनो आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये देण्यात येणार होता किंवा 31 तारखेपर्यंतच भेटणार होता, परंतु याचा काही टेक्निकल प्रॉब्लेम असं सांगण्यात येऊ लागलं की केंद्र सरकारच्या जे मेन पोर्टल आहे प्रधानमंत्री फसल पीक विमा योजना याच्यावरती काहीतरी तांत्रिक अडचण होऊ शकते किंवा टेक्निकल प्रॉब्लेमच्यामुळे हे सर्व काही इथे रखडण्यात आले किंवा अडकण्यात आले असं देखील सांगण्यात येऊ लागले. परंतु शेतकऱ्यांनो फेब्रुवारीच्या पहिल्याच आठवड्यामध्ये 8 ते 10 फेब्रुवारीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्यांच्या वाट्याचा त्यांच्या हक्काचा पीक विमा हा नक्कीच जमा होईल अशी तरी माहिती सध्याची आहे. असं मी नाही सांगत, असे भरपूर सारे यूट्यूबर्स आणि जेवढे पण काही शेती संदर्भातील शेतकऱ्यांना माहिती देत असतात तर बरेच काही ते यूट्यूबर त्यांच्या माध्यमातून देखील सांगण्यात येऊ लागले. आणि ही माहिती जी आहे की अधिकृत देखील शेतकऱ्यांना सर्वच्या सर्वच ठिकाणी उपलब्ध इथे झालेली. पीक विमा संदर्भात हेच एक महत्त्वाचं अपडेट होतं, म्हणलं आपल्यासोबत देखील शेअर करा. बरेच काही शेतकऱ्यांचे प्रश्न होते. व्हिडिओ माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक देखील करू शकता. पुढील अपडेट बघण्यासाठी चॅनल देखील इथे नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करू शकता. तर मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.